मानूर फाटा, तालुका शिरूर कासार येथे निष्काळजीपणे दुचाकी चालवल्याने एक जण मयत झाला. या प्रकरणी शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता घडली होती. म्हणून या प्रकरणी दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजून 47 मिनिटांनी शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. शिरूर कासार पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या मानूर फाटा, तालुका शिरूर कासार या ठिकाणी त्याने त्याच्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक MH 23 BF 7342 ही हयगयीने व निष्काळजीपणाने भरधाव वेगात चालवून फिर्यादीचा भाऊ नामे किशोर श्रीराम जोगदंड, वय 40 वर्ष, यास गंभीर जखमी करून त्याच्या मरणास कारणीभूत ठरला. तसेच अनिकेत शिवाजी पवार, वय 16 वर्ष, राहणार वानगाव, तालुका जिल्हा बीड यालाही जखमी करून घटनास्थळावरून निघून गेला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी सतीश चांगदेव जोगदंड, वय 36 वर्ष, व्यवसाय व्यापार, राहणार वानगाव, तालुका जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून किशोर श्रीराम जोगदंड, वय 40 वर्ष याच्या विरोधामध्ये शिरूर कासार पोलीस ठाण्यात कलम 106(1), 281, 125 अ व ब भारतीय न्यायसंहितेनुसार शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास शिरूर कासार पोलीस करत आहेत.